swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आपल्या घरामध्ये नजर दोष होणे, बाधा होणे, बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आणि त्या गोष्टी आपल्याला कळत नसतात. आजार पण येत असतं, सततच्या कटकटी असतात किंवा या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करूही शकत नाही, कारण हे का होतं किंवा कोणत्या कारणाने होत असतं हे आपल्याला कळत नसतं आणि यासाठी आपल्याला काही उपाय किंवा आपण सेवा चालू करत असतो. मात्र असा एक उपाय आपण केल्याने की त्यामुळे आपल्या घरातील ह्या ज्या गोष्टी घडत असणाऱ्या ह्या कमी व्हायला मदत होत असते. ते म्हणजेच काय, आपला मुख्य दरवाजा जो असतो तर या दरवाजामधून येणाऱ्या लहरी ज्या असतात त्या सकारात्मक असाव्या किंवा आपल्या घरात कोणाची नजर दोष किंवा बाधा असतात त्या आपल्या मुख्य दरवाजाच्या मधूनच येत असतात. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर अशी एक वस्तू बांधायची असते की जेणेकरून आपल्या घरात येणाऱ्या वाईट बाधा, वाईट शक्ती ज्या असतात, वाईट लहरी ज्या असतात त्या कमी प्रमाणात होत असतात आणि त्याचे आपल्याला प्रभाव देखील चांगले मिळा-, मिळतात. म्हणून आपल्याला ही वस्तू जी असते ती आपल्याला दरवाजाच्या बाहेर बांधायची आहे. तर आपल्याला एक वस्तू म्हणजेच काय, तर सुपारी जी असते ती आपल्याला बांधायची असते. आता सुपारी कोणती बांधावी, तर सुपारी कधीही आपण जी पूजेमध्ये वापरलेली असते, आपण कोणत्या तरी शुभ कार्यासाठी एखादी सुपारी आपण पूजेला ठेवत असतो, ती सुपारी आपल्याला बांधायची आहे. बरेच लोकांचा असा प्रश्न असेल की आपण दुकानात जाऊन नवी कोरी सुपारी आणावी का, तर नाही. किंवा आपल्या घरामध्ये जर सुपाऱ्या आपण आणून ठेवतो पूजेसाठी तर त्यामधून मी सुपारी घेऊन ती बांधावी का, तर तीही चालत नाही. तर सुपारी अशी घ्यावी की जी आपल्या घरामध्ये एखादी आपण पूजा करत असतो आणि त्या पूजेमध्ये आपण मांडत असतो, जसं आपण दर महिन्याला सत्यनारायण पूजा करत असतो तेव्हा ज्या आपण सुपाऱ्या ठेवत असतो त्यापैकी एक सुपारी तुम्ही घेऊ शकतात आणि त्या पूजेमध्ये मात्र दुसरी ठेवू शकतात. त्यापैकी एक सुपारी तुम्ही ठेवा किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस आपण सुपाऱ्या ठेवत असतो त्या सुपाऱ्या अगदी घेतल्या तरी देखील चालेल. शुभ कार्यामध्ये वास्तुशांती असेल तुमच्या घराची तेव्हा जी सुपारी वापरलेली आहे, विधी केलेली आहे त्या सुपारीवर, ती सुपारी तुम्ही घेऊ शकतात. किंवा सत्यनारायण पूजा तुमच्या घरात केलं असेल, कलश पूजा केली असेल किंवा लग्न समारंभ असेल, अशा वेळेस जी सुपारी तुम्ही वापरलेली असेल अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. बऱ्याच लोकांना असं वाटेल की दुकानातून आपण सुपारी आणू आणि तिचं मग आपण हळदी कुंकू लावून पूजा करू देवघरात आणि नंतर ती बांधू, तर तसं चालणार नाही. जी सुपारी आपण विधीसाठी वापरलेली आहे, शुभ कार्यासाठी वापरलेली आहे, ती सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. ती सुपारी घेतल्यानंतर पांढरं छोटासा कापड घ्या, कोरा कापड घ्या, हातरुमाल अगदी असला तरी देखील चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ती सुपारी आपल्या दाराच्या वरती डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला कुठेही बांधा तरी देखील चालेल. मात्र ही सुपारी तुमच्या घराच्या बाहेर बांधायची आहे. तुम्ही दरवाजाच्या वरती बांधली तरी चालेल उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला बांधली तरी देखील चालेल. या प्रकारे तुम्हाला ही सुपारी आपल्या घराच्या बाहेर बांधायची आहे आणि आपल्याला एक संरक्षण कवच जे असतं ते तयार होत असतं. आणि ती सुपारी तुम्हाला वेळ असेल म्हणजे शुभ दिवशी तुम्ही बांधू शकतात. कुठल्याही वारी बांधली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आणि जर आपल्याला वाटलं तर आपण सहा महिन्यात जसं मोठे सण येत असतात आपले दिवाळी किंवा मग अक्षय तृतीया, गुढीपाडवा अशा तिथीला तुम्ही बदलवू शकता. तुमच्या घरात जर विधी झाला तर तुम्ही ती सुपारी बदलवू शकता. तुम्हाला वाटतं की ही सुप सुपारी आपण विसर्जन करावी, नवीन ठेवावी, तर तुमच्या घरामध्ये ज्या पूजा चालत असतात, सत्यनारायणची पूजा असू द्या, दिवाळीची पूजा असते किंवा कोजागिरीची पू पूजा असते, तेव्हा जी सुपारी वापरण्यात येते ती सुपारी तुम्ही बांधू शकतात. आणि आधीची सुपारी जर खराब झाली असेल तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकतात. या पद्धतीने तुम्हाला छोटीशी अशी सेवा जी असते, छोटासा उपाय आपल्या घरासाठी करायचा आहे. त्यामुळे आपल्या घराला बऱ्याचशा गोष्टींपासून संरक्षण हे मिळत असतं. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री swamisamarth.